पुढच्या गाण्याकडे आपण वळणार आहोत. शिरीषजी, आपण हे गाणं आमच्या रसिक प्रेक्षकांसाठी सादर करूया. मित्रांनो, ह्या सर्व कवींनी इतक्या सुंदर शब्दामध्ये गाणी लिहिलीत आणि त्याला संगीत साथ चढवणारे संगीतकार, कलाकार सगळे की बाबासाहेबांमुळे आम्हाला बुद्ध मिळाले. आता हे गाणं आपण ऐकणार आहोत. आमचे उमदे गायक कलाकार, म्युझिक कंपोजर पण आहेत, उत्कृष्ट गायक कलाकार, हँडसम पर्सनॅलिटी, आपल्या जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया शिरीष कांबळे यांचं.
आपल्या बाबांची विनंती आहे, जरा टाळ्या जोरदार होऊ द्या, हात गगनाला धरूया. त्रिचरण पंचशिलाचे सूर झुलाले, त्रिचरण पंचशिलाचे सूर झुलाले, त्रिचरण पंचशिलाचे सूर झुलाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिचरण पंचशिलाचे सूर झुलाले, त्रिचरण पंचशिलाचे सूर झुलाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
दिव्य ज्ञानाचा प्रकाश, भीम दुबळ्यांचा केला विकास, अज्ञानाचे दूरचे दूर पळाले, अज्ञानाचे दूरचे दूर पळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. जीर्ण रूढीच्या जीर्ण चाली रीती, नष्ट केल्या देऊन मूठ माती, नष्ट केल्या देऊन मूठ माती, नष्ट केल्या देऊन मूठ माती. जीर्ण रूढीच्या जीर्ण चाली रीती, नष्ट केल्या देऊन मूठ माती, नष्ट केल्या देऊन मूठ माती, नष्ट केल्या देऊन मूठ माती. अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. साऱ्या ग्रंथाचा करुणीया संग, बुद्ध धम्म तू होता श्रीरंग, साऱ्या ग्रंथाचा करुणीया संग, बुद्ध धम्म तू होता श्रीरंग, मानवाला जीवनाचे महत्व कळाले, मानवाला जीवनाचे महत्व कळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिशरण पंचशिलाचे गुण गुणाले, त्रिशरण पंचशिलाचे गुण गुणाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, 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 भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
शिरीष, तुझ्या दमदार गायनानं, तुझ्या आवाजानं खरंच हे वातावरण अगदी बुद्धमय आणि भीममय झालेलं आहे. शिरीषसाठी अशा शिळ्या टाळ्या नको, हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवूया उमद्या गायक कलाकारासाठी. कलाकाराच्या गायनाचं, त्याच्या आवाजाचं चीज झालं पाहिजे.